दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सापगाव आदिवासी विविध विकास सोसायटीच्या व्हाईस चेअरमनपदी समाधान देवराम शिंदे यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात आले. या प्रसंगी सर्व मान्यवरांसमवेत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास समाधान देवराम शिंदे यांच्या हातून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तळेगावचे उपसरपंच भागवत गांगुर्डे यांनी या प्रसंगी त्यांना शुभेच्छा देत सोसायटीच्या कामात बदल घडवून आणण्याची अपेक्षा व्यक्त केली.
सर्व महापुरुषांना व महामातांना विनम्र अभिवादन करून आज 25 फेब्रुवारी 2025 रोजी सापगाव आदिवासी विविध सोसायटी या पदावरती तळेगावचे समाधान देवराम शिंदे यांची व्हाईस चेअरमनपदी बिनविरोध निवड झाल्यामुळं आपण सर्व मिळून, त्र्यंबकेश्वर तालुका मिळून त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि तसं सांगतो. जय भीम.
समाधान शिंदे यांचे कार्य पाहता त्यांना त्यांच्या नवीन पदभार व कामकाजासाठी शुभेच्छा देण्यासाठी विविध मान्यवर उपस्थित होते. त्यात तळेगावचे उपसरपंच भागवत गांगुर्डे, दैनिक अग्रलेखाचे पत्रकार काळू गांगुर्डे, निवृत्ती बोडके, भगवान गांगुर्डे, प्रकाश गांगुर्डे, भास्कर जाधव, भास्कर आंबापुरे, आनंदा तोप लोंढे, सचिन भोसले, विलास दिवे तसेच दशरथ शिंदे यांनीही त्यांना शुभेच्छा दिल्या. या सर्वांचे आभार मानत आपल्याला मिळालेल्या पदाचा योग्य वापर करून आपण योग्य पद्धतीने काम करणार व समाजसेवा करणार असल्याचं विकास सोसायटीचे नवनिर्वाचित व्हाईस चेअरमन समाधान देवराम शिंदे यांनी यावेळी सांगितले.
फेब्रुवारी 2025 रोजी माझी बिनविरोध व्हाईस चेअरमनपदी निवड झाली. सापगाव आदिवासी विकास सोसायटीमधील संचालक, चेअरमन यांचं मी, संचालक मंडळ यांचं मी खूप आभार व्यक्त करतो आणि सगळ्यांना जय.
संचालक मंडळ. जय.
या सोहळ्यात त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांनी आपली उपस्थिती दर्शवली. या निवडीमुळे सोसायटीच्या विकास कार्यांना एक नवी दिशा मिळण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.